येत्या 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. 2 डिसेंबर ते 30 डिसेंबरपर्यंत मार्गशीर्ष महिना असणार आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जवळपास 90 ते 95% महिला ज्या असतात त्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या महालक्ष्मीचं व्रत करतात, उपवास करतात. बऱ्याच महिलांना या महिन्यात काय करावं, उपवासाचे काय नियम आहेत हे माहीत असेलच, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काय खावं, आपण काय दान करावं, कुठल्या गोष्टी आवर्जून टाळाव्यात, कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात, या सगळ्यांविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या घरातली आर्थिक परिस्थिती सुधारावी, आपल्या घरामध्ये पैशाची आवक यावी, आपल्या घरामधले पितृदोष नाहीसे व्हावेत, आपल्या घरामध्ये शांतता राहावी, आपलं सौभाग्य अखंड राहावं, आपल्या मुलाबाळांना चांगली प्रगती व्हावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, या हेतू कारणानं महिला देवी महालक्ष्मीचं हे गुरुवारचं अत्यंत पवित्र प्रभावशाली हे व्रत करत असतात. हा दर गुरुवारी हा उपवास महिला करतात. सकाळी किंवा संध्याकाळी महालक्ष्मीची घरामध्ये पूजा मांडतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जितके गुरुवार येतात, कधी 4 गुरुवार येतात, कधी 5 गुरुवार येतात, त्या गुरुवारी आपण महालक्ष्मीचं व्रत उपवास हे आवर्जून करत असतो. पण ज्या महिलांना काही कारणामुळं उपवास करणं जमत नाही त्यांनी या महिन्यात काय करावं किंवा कोणत्या गोष्टी आपण या महिन्यात अजिबात करायच्या नाही आहेत हे आपण पाहूया. माता लक्ष्मीला समर्पित असणारा मार्गशीर्ष महिना हा आहे. त्यामुळं माता लक्ष्मीला सगळ्यात आधी घरामध्ये काय आवडतं तर स्वच्छता आवडते. त्यामुळं घरामध्ये स्वच्छता ही ठेवली पाहिजे. आता तुम्ही म्हणाल आपण तर नेहमी स्वच्छता घरामध्ये करत असतो, दिवाळी आला, दसरा आला, घरातल्या न लागणाऱ्या गोष्टी काढून टाकतो, स्वच्छता करतो. पण जिथं जिथं ज्या ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथं तिथं माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं. त्यामुळे या महिन्यात आपण अधिक घराची स्वच्छता ही करू शकतो. जिथं महालक्ष्मीची पूजा मांडणार आहे ती जागा व्यवस्थित स्वच्छ झाडून पुसून स्वच्छ करावी, तिथं महालक्ष्मीची पूजा आपल्याला मांडायची आहे. या महिन्यामध्ये दररोज आपण गुरुवारी तरी आवर्जून किंवा या महिन्यामध्ये दररोज जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकली तर यामुळं तुमच्या पत्रिकेतील गुरुग्रह हा बळकट होणार आहे. त्यामुळे तुम्ही हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. माता लक्ष्मीला हळदीचा सुवास अत्यंत प्रिय आहे आणि जर का गुरुवारच्या दिवशी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून जर का आंघोळ केली तर गुरुग्रह हा मजबूत होणार आहे आणि माता लक्ष्मीला सुद्धा आपण आपल्या घराकडे आकृष्ट करू शकतो.
तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल थोडंसं मिक्स करू शकता, खडे मीठ टाकू शकता. या सगळ्या गोष्टी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये करू शकता. सकाळी सुचिरभूत होऊन लवकर पूजा मांडली तर दिवसभर आपल्या घरामध्ये पूजा राहते. जर का शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी गुरुवारची पूजा ही मांडू शकता. आता बऱ्याच महिला, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 90 किंवा 95% महिला हे गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत करतात आणि बऱ्याच महिला हा मार्गशीर्ष महिना श्रावणासारखा पाळत असतात. म्हणजेच या महिन्यामध्ये नॉनव्हेज खात नाही, मांसाहार खात नाही. पण बऱ्याच ठिकाणी नॉनव्हेज हे पाळलं जात नाही. बऱ्याच ठिकाणी जरी महिला उपवास करत असले तरीसुद्धा बाकीचे अन्य सदस्य जे काही घरामधले बाकीचे सदस्य आहेत ते नॉनव्हेज खात असतात. तर शक्यतो बघा की मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. पण एखाद्याला जर का ते शक्य होत नसेल तर किमान गुरुवारच्या दिवशी तरी तुम्ही घरामध्ये कुठल्याही पद्धतीचं नॉनव्हेज हे घरामध्ये आणू नका, कारण आपण त्या दिवशी महालक्ष्मीची घरामध्ये पूजा मांडत असतो आणि एकीकडे महालक्ष्मीची पूजा मांडलेली असताना त्याच घरामध्ये जर का आपण नॉनव्हेज शिजवत असू तर त्या पूजेला काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळे ही गोष्ट कटाक्षानं टाळा. जर मार्गशीर्ष महिन्यातल्या इतर दिवशी ज्यांना खायचं असेल, घरातले ऐकतच नसतील तर त्यांना खाण्यास हरकत नाही, पण शक्यतो मार्गशीर्ष गुरुवार हा दिवस मांसाहारासाठी वर्ज्य करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची जितकी सेवा आपण करतो त्यापेक्षा सुद्धा जास्त सेवा जर का तुम्ही भगवान विष्णूंची केली तर माता लक्ष्मी आपोआपच आपल्यावर प्रसन्न होते. या महिन्यामध्ये तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता, भगवद्गीतेचं पठण करू शकता. या संपूर्ण महिन्यामध्ये तुम्ही आणखीन एक नियम करू शकता की दररोज बाळकृष्णाला, म्हणजेच आपले जे विष्णूंचे अवतार आहेत, श्रीकृष्ण आपल्या घरामध्ये असतात, बाळकृष्ण असतात, त्यांना तुळशीची पानं रोज अर्पण करू शकता. त्याच पद्धतीनं गजेंद्र मोक्षाचं सुद्धा पठण या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. या महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी, माता लक्ष्मी यांची पूजा करावी. या महिन्यामध्ये सर्व गुरुवार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करताना काही नियम आवर्जून आपल्याला पाळायचे आहेत. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी पृथ्वी तलावर सूक्ष्म रूपानं वास करते, पृथ्वी तलावर येते आणि ज्या ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा केली जाते तिथं तिथं ती वास करते. या व्यतिरिक्त या महिन्यामध्ये चंपाषष्ठी असते, मोक्षदा एकादशी असते, दत्त जयंती असते, संकष्टी चतुर्थी असते, नाताळ असतो. हे सणसुद्धा आपण या महिन्यामध्ये साजरे करत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुवारी आपला उपवास असल्यामुळं आपण ज्या दिवशी शक्यतो उपवास असेल त्या दिवशी महिला आपले केस धुवत असतात, पण गुरुवारी शक्यतो महिलांनी केस धुवू नयेत. गुरुवारी जर का केस धुतले तर आपलं गुरुबळ हे कमी होतं असं म्हणतात. त्यामुळे जर का तुम्हाला गुरुवारची पूजा मांडायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी केस हे तुमचे धुवू शकता आणि ब्रह्मचर्याचं पालन हे बुधवारी करू शकता, त्यामुळे तुम्हाला गुरुवारी केस धुवायची आवश्यकता राहत नाही. त्याच पद्धतीनं आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे माता लक्ष्मीला स्वच्छता अतिप्रिय आहे. जिथं स्वच्छता असते तिथं माता लक्ष्मीचं वास्तव्य असते. पण जाणीवपूर्वक गुरुवारी जास्त स्वच्छता घरामधली करायची नाही आहे. फक्त आपल्याला घरामधला केर कचरा काढायचा आहे, फरशी पुसून घ्यायची आहे. इतर जे भंगार सामान किंवा इतर घरातलं न लागणारं सामान आपण घराबाहेर काढतो ते गुरुवारच्या दिवशी अजिबात काढायचं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी घरामधला जो कचरा असतो तो सुद्धा गुरुवारी टाकला जात नाही, कारण कचरा आपल्या घरातला ते सुद्धा लक्ष्मीचं स्वरूप असतं. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी गुरुवारी कचरा हा बाहेर टाकला जात नाही. जर का तुमच्या घरामध्ये असे नियम असतील तर तुम्ही हे नियम नक्की पाळायचे आहेत. बरेचसे छोटे छोटे नियम पाळल्यामुळं माता लक्ष्मी भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळं लक्ष्मी नारायणाची कृपा आपल्या घरावर होत असते. देवी लक्ष्मीच्या कृपेनं सुख समृद्धी आणि ऐश्वर आपल्या घराला हे प्राप्त होत असतं. या दिवशी आपल्याला उपवास कसा करायचा आहे, मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन कसं करायचं आहे, तर व्रताच्या दिवशी दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो व संध्याकाळी पूजा, आरती आणि कहाणी झाल्यानंतर महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून व्रताचं आपल्याला संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी जितके गुरुवार येत असतात तर शेवटच्या गुरुवारी आपल्याला पूर्णावरणाचा नैवेद्य करून एखाद्या सुवासिनीला घरी बोलवून तिला हळदी कुंकू देऊन तिला जेवू घालायचं असतं. प्रसाद म्हणून तिला एक फळ, सौभाग्य, अलंकार म्हणून गजरा आणि महालक्ष्मी व्रताची एक पोथी आपण महिलेला देऊ शकतो. चारही गुरुवारी आपल्या आजूबाजूच्या महिलांना आपण हळदी कुंकवासाठी दर गुरुवारी हे बोलावू शकतो. आणि साध्या सोप्या पद्धतीनं उपवास करायचा आहे, अति कडक उपवास करण्याची गरज नाही. फक्त मनापासून आपल्याला ह्या गुरुवारचा उपवास करायचा असतो. उपवासाला चालणारे पदार्थ तुम्ही सकाळपासून खाऊ शकता आणि शक्यतो सकाळीच जर का तुम्ही पूजा मांडली तर घरातलं वातावरण खूप चैतन्यदायी होतं, कारण दिवसभर माता लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये असतं. जर का संध्याकाळी पूजा मांडली तरीसुद्धा काही हरकत नाही, पण दिवसभर पूजा घरामध्ये असेल तर घरातलं वातावरण हे आनंदी असतं. तर तुम्ही दिवसभर दूध, फळं हे घेऊ शकता. उपवासाच्या दिवशी दुपारी झोपणं आपल्याला शक्यतो टाळायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय खायचं आहे, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कायम सात्विक अन्न घरामध्ये शिजवायचे, खायचे. या महिन्यामध्ये बघा नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही एखाद्या पवित्र नदीत स्नान करणं हे अत्यंत पुण्यदायी मानलं गेलं आहे. पण आपल्याला शक्य नसेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे साधा सोपा उपाय, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काही थेंब आपण गंगाजलाचे टाकू शकतो. आणि आपल्याला माहीत आहे की गंगा ही किती पवित्र आहे. काही थेंब जरी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण टाकले तरी गंगा स्नान केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळतं. या काळामध्ये तुम्ही गाईला, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी समजलं जातं.
हा दानधर्म तुम्ही महिनाभर करू शकता. त्यामुळे तुमचे पितृदोष जे काही घरामधले असतील ते बऱ्याच प्रमाणात तुमचे पितृदोष हे कमी होतात. कारण बघा, गाईला, कुत्र्याला, कावळ्यांना, पक्ष्यांना आपण जेव्हा अन्न देतो तेव्हा आपले जे पूर्वज असतात ते सूक्ष्म रूपानं हे ग्रहण करतात. अन्नदान आपलं त्यांच्यापर्यंत पोहोचतं आणि म्हणूनच आपल्याला गाईला कायम एखादी चपाती किंवा एखादी भाकरीचा तुकडा, पोळी जे काही असेल ते गाईला आपण नैवेद्य म्हणून द्यायचा असतो. आणि कुत्र्यांनासुद्धा तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी खंडोबाची असते आणि खंडोबाचं वाहन तर कुत्रा असतो. तुम्ही काही ना काही एखादा नियम पाळून आपण जर का ह्यांना अन्नदान केलं तर तुमच्या पितरांपर्यंत नक्कीच पोहोचतं. पुढची गोष्ट म्हणजे आपल्याला सकाळ संध्याकाळ मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरामध्ये दिवा लावायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती ही झालीच पाहिजे आणि शक्यतो तुळशीजवळसुद्धा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो तुम्हाला जर का शक्य असेल तर तुम्ही या दिवसामध्ये तुपाचा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. तुपाचा शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावला तरी काहीच हरकत नसते, पण आपल्याला सकाळ संध्याकाळ आपलं घर हे दिव्यांनी उजळून टाकायचं आहे. कारण बघा, तुळशीजवळ दिवा असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते असं मानलं गेलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण महिनाभरात कोणाचाही रागराग करायचा नाही आहे. भांडण, तंटे किंवा मनामध्ये काही द्वेष उत्पन्न होईल अशा पद्धतीचं काहीही आपल्याला वर्तन हे आपल्याला करायचं नाही आहे. महत्त्वाच्या काही काही गोष्टी, काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत. हा महिना अत्यंत पवित्र मानला गेलेला आहे. श्रावण महिना एवढाच पवित्र मार्गशीर्ष महिना मानला जातो. कारण माता लक्ष्मीला हा संपूर्ण महिना हा समर्पित असतो. त्यामुळं आपल्याला या जो मार्गशीर्ष महिना आहे तो या महिन्यामध्ये आपल्याला या चुका करणं टाळायचं आहे. जर का तुम्ही पूजा मांडत नसाल तर, जर का एखाद्याला गुरुवारची पूजा मांडणं शक्य नसेल तर तुम्ही ह्या गोष्टी तर पाळायच्या आहेत. पण जर का तुमच्या घरामध्ये जर का श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राला तुम्ही कुंकुमार्जन करू शकता दर गुरुवारी. जर का पूजा मांडणं शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्राची खरेदी करून गुरुवारी ते तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून रांगोळी काढायची, चौरंग पाट मांडायचा आहे, लाल वस्त्र आपल्याला तिथं स्थापन करून माता लक्ष्मीची आपण पूजा मांडतो. पण हे शक्य नसेल तर तुम्ही श्रीयंत्राची स्थापना तरी नक्की करा. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि जिथं जिथं माता लक्ष्मीचं आसन असतं तिथे तिथं माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं वास्तव्य असतं. या महिन्यामध्ये मद्यपानाचं सेवन करू नका, शक्यतो सात्विक आहार घ्या. जेव्हा पण आपण कुठलं पण व्रत करत असतो तेव्हा कोणाशीही खोटं बोलू नये, कोणाला फसवू नये, इतरांबद्दल वाईट बोलू नये. गुरुवार हे महालक्ष्मीचं व्रत आहे आणि महालक्ष्मी ज्या घरामध्ये असते तिथं सुख शांती हे वास करत असतं. त्यामुळे गुरुवारचं व्रत करताना या महिन्यामध्ये वादविवाद भांडणं होणार नाहीत याची काळजी घ्यायची आपल्याला. घरामधल्या ज्येष्ठ व्यक्तींचा मान राखायचा आहे, त्यांची सेवा करायची. जर का तुमच्या हातून ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान आणि सेवा तुम्ही करत नसाल तर तुम्हाला या व्रताचं काहीही फळ हे मिळत नाही आहे. कारण आपण आपल्या घरामध्ये जर का नीट वागत नसू आणि देवाची भरपूर पूजा केली तर त्याचं काही फळ हे आपल्याला मिळत नसतं. त्यामुळं आपल्याला ह्या गोष्टी पाळायच्या आहेत. गुरुवारच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ह्या चारही गुरुवारपैकी तुम्हाला कोणत्याही गुरुवारी मासिक धर्म अडचण आली तर आपल्याला त्या दिवशी फक्त उपवास करायचा आहे, तुम्हाला पूजा मांडता येणार नाही. आणि जो पुढचा गुरुवार असेल म्हणजे तो पौष महिन्यात आला तरी चालेल, त्या गुरुवारी एक्स्ट्रा एखादा गुरुवार करून तुम्ही तेव्हा उद्यापन हे करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर का तुम्हाला सुतक आलं, विटाळ आला तर तुम्ही सुद्धा ही पूजा मांडू शकत नाही. तुम्ही फक्त उपवास करू शकता, देवीला नमस्कार करू शकता आणि जितके काही एक किंवा दोन गुरुवार आले त्याची पूजा तुम्ही मांडलेली असेल तर काही हरकत नाही. पुढचे गुरुवार जर का 1-2 गुरुवार तुमचे जाणार असतील तर तुम्ही उद्यापन नाही केलं तरी चालेल. फक्त एखादा गुरुवार जर का तुमचा बुडत असेल म्हणजे राहून गेला असेल तर तो पौष महिन्यात करता येतो, पण 2 किंवा 3 गुरुवार तुम्ही पौष महिन्यात करून फायदा नसतो. कारण प्रत्येक महिना जो तो महिना असतो तो प्रत्येक महिन्याचं वेगळं वैशिष्ट्य असतं. जसं की मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीचा महिन्याला समर्पित आहे, माता लक्ष्मीला समर्पित आहे. तसा पौष महिना हा सूर्यनारायणाला समर्पित असतो. त्यामुळे आपण पौष महिन्यामध्ये जास्त गुरुवार करायचे नाही आहेत. एखादा आपला गुरुवार जर का अडला असेल तर तुम्ही तो पौष महिन्यात करू शकता. तर अशा पद्धतीनं मार्गशीर्ष महिन्याची बरीचशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.